महामानव ग्रुपच्या वतीने विश्ववंदनीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना रक्तदान रूपी अभिवादनपर कार्यक्रम संपन्न. महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त महामानव ग्रुपच्या वतीने जिल्हा सामान्य रुग्णालय परिसरात दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील रक्तदान रूपी अभिवादनपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महामानव ग्रुपच्या वतीने मागील चौदा वर्षापासून सतत हजारो गरजू रुग्णांना रक्तदानाचा तुटवडा पडू नये म्हणून रक्तदान शिबिर घेऊन रक्त संकलित करण्याचे काम सातत्याने केले जात आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील महामानव ग्रुपच्या वतीने महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जवळपास दोनशेहून अधिक युवकांनी रक्तदान करून विश्ववंदनीय महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन कार्यक्रमासाठी हजारोच्या संख्येने युवकांनी एकत्रित येऊन रक्तदान करून रक्तदान रूपी अभिवादन केले. या कार्यक्रमाला राजकीय, सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवून या कार्यक्रमाचे प्रोत्साहन वाढवले. यावेळी व्यसनमुक्ती संदर्भात उपस्थित युवकांना शपथ देखील देण्यात आली. महामानव ग्रुप, हेरोळे फाउंडेशन व इतर संघटनांच्या वतीने या रक्तदानरूपी अभिवादनपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
दरवर्षीप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं महामानव ग्रुपच्या माध्यमातून आम्ही सलग चौदा वर्षापासून आणि रक्तदान शिबिराचं भव्य आयोजन असं करत आलेलो आहोत. समाजातील प्रत्येक गरजू घटकांना योग्य वेळी योग्य ठिकाणी रक्त मिळावं हीच आमची भावना पहिल्यापासून राहिलेली आहे आणि ग्रुपच्या या शिबिरामुळे जिल्हाभरातील येणाऱ्या प्रत्येक गरजूंना रक्त मिळत आलेलं आहे. आम्ही विविध समाजोपयोगी कार्यक्रम महामानव ग्रुपच्या माध्यमातून करत आलेलो आहोत. यंदाही शिबिराचं आयोजन केलं. सध्या जवळपास ऐंशी ते नव्वद रक्तदात्यांनी रक्तदान देऊन झालेलं आहे आणि अजूनही ते नोंदणीची चालू आहे आणि तो आकडा तीनशे ते साडेतीनशेच्या पार जाणार असल्याचे आम्हाला विश्वास आहे. मागच्या वर्षी आम्ही तीनशे तीन युवकांनी रक्तदान करून एक महामानवाला रक्तांजली अर्पित केली होती. त्याचाच एक त्याच वाटेवर आम्ही मार्गक्रमण करत आहोत, जेणेकरून शिवफुले शाहू आंबेडकरी विचारांचं समतावादी रक्त प्रत्येकाच्या धमन्यांमध्ये प्रवाहित व्हावं, जेणेकरून समतावादी समाज निर्माण व्हावा, हाच आमचा एक मानस राहिलेला आहे आणि त्या हिशोबानं आम्ही सर्वजण काम करत आहोत. समाजातील प्रत्येक घटकातील विविध जाती धर्मातील युवक या शिबिराला येऊन प्रतिसाद देत आहेत. विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी सुद्धा शिबिराला उपस्थिती लावून कार्यक्रमाची शोभा वाढवत आहेत. आणि हा उपक्रम आम्ही परंपरा जी आमची चौदा वर्षापासून सुरू आहे ती यापुढेही अबाधित ठेवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. यंदाच्या दोन हजार पंचवीस सालामध्ये जे आमचं रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे त्यामध्ये विविध संघटनांनी आम्हाला मदत केलेली आहे. त्यापैकी आज हिरोळे फाउंडेशन, महामानव ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमानं आम्ही हा प्रोग्राम घेतलेला आहे आणि यापुढेही सर्वांची साथ, सर्वांची सोबत आम्हाला मिळत आहे, जेणेकरून गोरगरीब गरजूंना योग्य वेळी रक्त मिळणार आहे आणि कोणी रक्त वाचून राहणार नाही याची आम्ही खबरदारी घेणार आहोत. आणि गरजूला कोणालाही रक्त लागल्यास त्यांनी बेहिचकपणे महामानव ग्रुपला, हिरोळे फाउंडेशनला कोणालाही संपर्क करावा, जेणेकरून त्याला योग्य वेळी रक्त मिळेल.